या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
येत्या 1 डिसेंबरपासून क्रीडा पंढरी कोल्हापूरमधील शाहू स्टेडियममध्ये फुटबॉल हंगामाला सुरुवात होत आहे. मागील वर्षाप्रमाणे यंदा देखील 2025-26 हंगाम देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पडावा यासाठी लोककल्याण फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीनं पोलिसांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळोखे यांच्या सहीनं जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना सादर केलेल्या या पत्रात मागील काही वर्षात फुटबॉल खेळामध्ये वाढलेल्या अनुशासनहीन प्रकाराबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. खेळाडूंमधील भांडणं, राजकीय वरदहस्त, वाढलेली ईर्ष्या, प्रेक्षकांकडून अर्वाच्य भाषेचा वापर, पाण्याच्या बाटल्या व पादत्राणे फेकण्याचे प्रकार तसेच मावा गुटखा खाऊन मैदानात थुंकण्याच्या घटना वाढत असल्याचं सांगून फाउंडेशननं ही परिस्थिती सुधारण्यासाठी काही उपाययोजना देखील सुचवल्या आहेत. मैदानावरील CCTV कॅमेऱ्यांची संख्या वाढवणे, प्रेक्षक गॅलरीतील प्रत्येक सेक्शनमध्ये 2 पोलिसांची नियुक्ती करणे, गोंधळ करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करणे, स्टेडियममध्ये प्रवेशापूर्वी प्रेक्षकांच्या वस्तूंची तपासणी करणे आणि परिसरात पाणी व गुटखा विक्रीस बंदी घालणे या प्रमुख सूचनांचा समावेश आहे. तसेच सतत वाद निर्माण करणाऱ्या संघांवर अधिक लक्ष ठेवून त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सक्त ताकीद द्यावी, अशा सामन्यावेळी संबंधित संघाची दक्षता समिती नेमून त्यांच्याकडून सहकार्य घेण्यात यावं अशी विनंती देखील करण्यात आली आहे. लोककल्याण फाउंडेशनने या सर्व सूचनांकडे पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी अशी विनंती केली आहे.